नांदेडच्या महापौर पदासाठी सर्वसाधारण महिलेला आरक्षण सुटले आहे. आज राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांसाठी मंत्रालयात आरक्षण सोडत झाली. या अगोदर एस सी, एस टी आणि ओबीसीचे आरक्षण झालेले असल्याने या आरक्षणात नांदेड महापालिकेचा समावेश नव्हता. सर्वसाधारणमध्ये महिलेसाठी आरक्षण सुटेल की पुरुषासाठी याबाबत उत्सुकता होती. ही उत्सुकता संपुष्टात आली असून सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षण सुटले. एक्क्याऐंशी पैकी पंचेचाळीस जागा भाजपने मिळवल्याने भाजपचा महापौर बसेल हे स्पष्ट आहे. सर्वसाधारण गटातून भाजपच्या एकूण बारा महिला सदस्य निवडून आल्या आहेत. त्यापैकी वैशाली मिलिंद देशमुख, सुदर्शना बाळू खोमणे, कविता संतोष मुळे आणि ज्योती किशन कल्याणकर यांचे नाव महापौर पदासाठी चर्चेत आहे. यापैकी टीम अशोक चव्हाण सोबत भाजपात आलेल्यांना महापौर पदाची संधी दिली जाते की पूर्वीपासून भाजपामध्ये असलेल्या महिलेला संधी दिली जाते हे पाहणे औत्सुक्याचे आहे. सर्वसाधारण महिला असल्याने कोणत्याही प्रवर्गातील महिलेला महापौर पदाची संधी दिली जाऊ शकते, पण तशी शक्यता कमी दिसते. कारण सर्वसाधारण गटातून बारा महिला सदस्य निवडून आल्या आहेत. त्यामुळे भाजपकडे निवड करण्यासाठी अनेक चांगले शिक्षित चेहरे आहेत. आता माजी मुख्यमंत्री विद्यमान खासदार अशोक चव्हाण आणि भाजप पक्षश्रेष्ठी कुणाच्या नावावर शिक्कामोर्तब करणार हे पाहावं लागणार आहे.